एकतीस मे रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय विलासरावजी देशमुख टी एम सी सभागृहाच्या मुख्य यार्डपासून शहरातील प्रमुख मार्गाने भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. याप्रसंगी माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा, वंचित बहुजन आघाडीचे पार्लमेंटरी बोर्ड सदस्य अशोक सोनोने, धनगर समाजाचे नेते शरद वसतकार, सुभाषभाऊ पेसोडे यांनी आकर्षक अश्वमेघ रथाचे असलेल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी बोलताना माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा म्हणाले की, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी धाडस, दूरदृष्टी आणि त्यागाची वृत्ती या गुणाच्या आधारे राजसत्तेचे आदर्श नेतृत्व केले. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य लोककल्याणकारी कार्यासाठी समर्पित केले. त्यांनी शेकडो मंदिरे, धर्मशाळा, असंख्य घाट, विहिरी लोकांच्या कल्याणासाठी बांधल्या. अहिल्यादेवी होळकर यांनी केलेले सामाजिक आणि धार्मिक कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, असे सांगून त्यांनी उपस्थितांना जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी धनगर समाजाचे नेते शरदभाऊ वसतकार, प्रभाकरराव वरखेडे, अशोक हटकर, संचालक किंमत कोकरे, जयंतीचे उत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर पांडुरंग हटकर यांचा पिवळा दुपट्टा देऊन सत्कार केला व पेढा भरून त्यांचे तोंड गोड केले. यावेळी मनोज भाऊ वानखडे, किशोर आप्पा भोसले, सतीश आटोळे, नथुराव नथू मोरे, अजय आटोळे, सुभाष राऊत, शैलेश पवार, नितीन गावंडे, आशिष गावंडे आदींची यावेळी उपस्थिती होती. या मोटरसायकल रॅलीमध्ये धनगर समाजाच्या युवक, युवती, महिला भगिनी व पुरुष बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही मोटरसायकल रॅली शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत असताना ठिकठिकाणी शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. रॅली दरम्यान येळकोट येळकोट जय मल्हार, अहिल्या माता की जय अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.